कुटुंबात सुखी ठेवा. त्यांचे काय म्हणणं.
बघण्यासारखं असते पण इथं सोडत नाहीत कोणाला. निसर्गाच्या सानिध्यामधलं एक नंबर असं ठिकाण.
अमाप आहे, तिचे अंत शोधला गेला नाही.
गुहेमध्ये साप असतात.
निवांत.
हा, खाली खूप छान आहे वातावरण.
हे कोणी मानवनिर्मित नाही.
पावसाळ्यात मस्त सर्व हिरवं हिरवं असतं असं.
झुणका भाकर 50 रुपये त्याच्यामध्ये आहे. पण माझे तुम्हाला काही सजेशन असतील ते म्हणजे असे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेल्या मारळ या गावामध्ये आणि या व्हिडिओमध्ये आपण श्री क्षेत्र marleshwar या देवस्थानाचे दर्शन घेणार आहोत. म्हणजे कोकणामधलं खूप प्रसिद्ध देवस्थान आहे. अनेक पर्यटक पण या ठिकाणी येत असतात. आज सॅटर्डे आहेत आणि ते मागे आपण बघू शकतो STचे किंवा प्रायव्हेट बसेस वगैरे खूप या ठिकाणी आलेले आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. म्हणजे इथे कसं यायचं, इकडे दर्शन कसं काय असते आणि इतर गोष्टी म्हणजे स्टे म्हणा, फुड म्हणा आणि इतर. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी ॲक्च्युली इथे प्रायव्हेट व्हेकलने आलो आणि इथे पार्किंगची वगैरे व्यवस्था आहे, म्हणजे टू व्हीलर फोर व्हीलर वगैरे. पण फोर व्हीलरच्या या ठिकाणी 30 रुपये पार्किंग घेतली. तिकडे पुढे त्या कोपऱ्याला त्या ठिकाणी इकडे एंट्रन्स आहे आणि इथे आपल्यासोबत आलेले आहेत सिद्धेश आहे माझा भाऊ आणि गणेश तोडणकर माझा मित्र. गणेश, तू या ठिकाणी म्हणजे भरपूर वेळ आला असेल ना?
हां, एक 3-4 वेळा आलो असेल.
आणि पण पावसाळ्यामध्ये आणि आता काय फरक असतो असा?
पावसाळ्यात मस्त सर्व हिरवं हिरवं असतं असं.
हां,
आता थोडंसं जरा हां भरलेलं असतं पावसाळ्यात.
म्हणजे निसर्ग एकदम हा बहरलेला असतो. हां ठीक आहे. आणि इथून चढायला वरती जायला किती वेळ लागतो तरी?
साधारण एक अर्धा तास लागेल वाटतं.
बापरे. <laughs> तरी बघा इथे आपण आले आले इथे समोर आपण बघू शकतो शाळेची या ठिकाणी एक पिकनिक आलेली आहे कोणतीतरी आणि इथे सगळं प्रसाद, हॉटेल वगैरे सगळं या ठिकाणी व्यवस्था आहे. आता इथे सुरुवात झाली आहे, पुढे बघूया कसा आहे तो. तर या ठिकाणी इथून प्रॉपर स्टेप्स आहेत म्हणजे वरती जाण्यासाठी आणि इथून आपलं मार्लेश्वरच्या देवस्थानाचं दर्शन घेण्यासाठी प्रवास सुरू होतोय. बापरे, ते सर बघा जास्तच जोशमध्ये आहेत. मस्त पायऱ्या पण छान आहेत आणि वरती जाताना सगळी इकडे आपल्याला दुकानं पण लागत राहणार आहेत. मस्त आहे इकडे ॲक्च्युली चालण्यासाठी खूप चांगली व्यवस्था आहे. तर आता आम्ही इथे वरती पायऱ्या चढण्यासाठी सुरुवात केली. थोडंसं चढलो आणि मला दम लागला म्हणून इथे एक दुकान बंद होतं, त्या दुकानाच्या इकडे बसलो. इथे येण्याबद्दल सांगतो, इथे येण्याबद्दल जवळ स्टेशन म्हणजे संगमेश्वर आहे, पण जर तुम्ही रत्नागिरीवरनं आला तर रत्नागिरीवरनं हे डिस्टन्स आहे 72 किलोमीटर आणि संगमेश्वरवरनं आहे 36 किलोमीटर आणि देवरुखवरनं आहे 21 किलोमीटर. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही MSRTCच्या म्हणजे STच्या बसेस, STच्या बसमधून तुम्ही येऊ शकता. एक तर तुम्ही रत्नागिरी ते डायरेक्ट देवरुख किंवा रत्नागिरी ते संगमेश्वर, संगमेश्वर ते देवरुख किंवा देवरुखवरनं इथे रिक्षा किंवा कधी देवरुखवरनं मार्लेश्वरची STसाठी पण इथे तुम्ही येऊ शकतात किंवा तुम्ही रिक्षा वगैरे करू शकतात. पण सर्वात बेस्ट आहे की तुम्ही पर्सनल व्हेकलने आलात तर तुमचा तेवढा टायमिंग पण वाचेल. आणि जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने जर तुम्ही रत्नागिरी किंवा पुढेकडे जर जात असाल तर तुम्हाला वाटेमध्ये देवरुखच्या इकडे फाट्याने तुम्ही आतमध्ये या ठिकाणी येऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही इथे पोहोचू शकता. जर तुम्ही STने आलात तर तुमचा खर्च खूप कमी होऊन जाईल. म्हणजे कसं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे STचं लेडीजसाठी हाफ तिकीट आहे, त्याच्यामुळे ती ॲक्च्युली तो जो रूल काढला आहे ना ते खूप सोयी चांगल्या काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप पैशाची बचत होते. तुम्ही तसं येऊ शकतात किंवा तुम्ही असं येऊ शकतात. आता बघूया इथून पुढे आता मी चालायला सुरुवात करतोय, बघूया किती वेळ लागतोय तो. तरी बघा या पायवाटामधून ॲक्च्युली जाताना पण मस्त वाटतंय, कारण कसं दोन्ही डोंगरांच्या मध्ये जी दरी आहे ना त्याच्यातून आपण चाललो आहे. तरी बघा आता आम्ही थोड्याशा पायऱ्या चढून आता इथे आम्ही थांबलेलो आहे, म्हणजे श्री विघ्नहर्ता सरबत सेंटर जवळकर यांच्या इकडे सर्व थंड पेय मला दिसलं आणि सर्व शॉप पण मोठं आहे. तर हे बघा इथे ऑलरेडी बसलेले आहेत. नमस्कार दादा, नाव का तुमचं?
नमस्कार. प्रशांत सावंत.
ओके, प्रशांत सावंत दादा आहेत या ठिकाणी. मला सांगा तुमच्याकडे पहिली गोष्ट म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे सरबत मिळत आहेत?
ते लिंबू सरबत, कोकम, कैरीपणे, आवळा सरबत, लस्सी, ताक वगैरे सगळं 20 रुपये, 40 रुपये असे मिक्स वगैरे असे.
सगळे थंड पेय. हां, आणि काय प्राईस काय त्यांची? अच्छा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून अजून म्हणजे टोटल किती पायऱ्या आहेत त्या मार्लेश्वरसाठी?
आता माझ्या स्टॉलपर्यंत 400 पायऱ्या होतात.
अच्छा
हां, त्याच्यावरती 130
अच्छा, म्हणजे मी जवळपास आलेलो आहे.
जवळपास आलेलं आहे.
हां, आणि मार्लेश्वराचं जे देवस्थान आहे त्या ठिकाणी म्हणजे उत्सव वगैरे कधी असतो?
मार्लेश्वरचा उत्सव, खरा उत्सव म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या आधी 2 दिवसापासून उत्सव चालू होतो.
ओके.
म्हणजे जसं माणसाचं लग्न लागतं तसं मकर संक्रांतीला शंकरांचं लग्न लागतं या ठिकाणी.
हां. अच्छा, या ठिकाणी.
तसे जसे माणसाचे मान पान किंवा जसे साखरपुडा तसं त्या पद्धतीनं आजूबाजूच्या गावच्या साखरपावरून गिरजाई येते, तिच्याशी लग्न लागतं मार्लेश्वरचं.
काय बोलता? हां. अच्छा.
मग तिच्यापासून म्हणजे इथे तिचा साखरपुडा इथे आल्यापासून म्हणजे जसं आपल्या माणसांचा जन्म तसे देव तसे सगळे सगळे रीतिरिवाज केले जातात.
हां, जसे आपले रीतिरिवाज तसे सेम असे या ठिकाणी पार पडतात. अच्छा.
हां, आणि मग ते मकर संक्रांतीला लग्न लागल्याच्या नंतर मग परत ते सगळे हळदी बिळदी ते सगळे सगळे कार्यक्रम रीतसर होत असतात.
ओ. अच्छा, आणि तुम्ही इथे किती वर्षापासूनच तुमचं स्टॉल वगैरे?
मी जवळजवळ आता जवळजवळ 27 वर्ष झाली, म्हणजे 10वी झाल्याच्या नंतरच.
अच्छा.
हां, त्याच्या अगोदरपासून आहे, पण दुकान म्हणून 27 वर्ष तरी झालीच.
हां, नाही छान. आणि हां, बरोबर. आणि तुम्ही इकडलेच स्थायिक आहेत?
हा, प्रॉपर आमचंच देऊळ आहे हे, आमच्या ग्रामस्थ आहेत आम्ही इथे.
अच्छा. ॲक्च्युली तुमच्याबरोबर चांगला कॉन्टॅक्ट झाला, कारण की तुम्ही चांगली माहिती देऊ शकतात.
हां,
मार्लेश्वराबद्दल काय माहिती देऊ शकाल, म्हणजे तिकडे कसं काय वगैरे, त्याची स्थापना वगैरे?
मार्लेश्वर हे देवस्थान म्हणजे स्वयंभू आहे मुळात.
हां.
हे कोणी मानवनिर्मित नाही. इथे जे जसा शोध लागला तो शोध लागला म्हणजे इथे पूर्वी असं म्हणजे एक कथा आहे की गाईचं वगैरे, गाई एका याची गोराख्याची गाई यायची, म्हणजे चारण्यासाठी असेल किंवा दूध पिंडीवर घालायची, अशी ती एक कथा एक निघाली होती.
हां. हां, चालण्यासाठी.
तेव्हा तो त्याचा शोध लागला.
ओके.
असा त्याचा शोध लागल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू ते डेव्हलप व्हायला गेलं हळूहळू.
हां.
असं
मग पहिल्या पहिल्या जेव्हा तुम्ही सुरुवातीला म्हणजे तुम्ही जेव्हा 10वी 11वीला होते आणि तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे खूप फरक झाला असेल ना?
खूप म्हणजे खूप इथे काही एक एक सिंगल पाऊल वाट होती तेवढंच.
हां, म्हणजे खूप डेव्हलपमेंट झालेली आहे.
त्याच्यानंतर खूप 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 एवढे स्टॉल पण नव्हते तेव्हा, <laughs> काहीच नव्हतं.
हां, नाही नाही, तर कसं पर्यटन क्षेत्र पण झालं. हां, नाही पर्यटन क्षेत्र पण झालं तर अजून होण्याची पण तेवढीच गरज आहे.
हो, होणार होणार होणार. आता आता ते गव्हर्नमेंटच्या रूलनुसार ब मध्ये, सॉरी क मध्ये होते, आता ब ग्रेडमध्ये आले.
हां. अच्छा.
आता एवढा निधी आलाय ना की तो आता त्याचे प्लॅन झालाय, फक्त ते करायची प्रोसिजर आत्ता आत्ता चालू झालंय, म्हणजे जवळजवळ होईल आता.
हां हां, अंमलात येणं बाकी आहे तेवढं. अच्छा, म्हणजे मी पुढच्या वेळेला नदी नंतर कधी येईन तेव्हा अजून काहीतरी दिसू शकेल.
हा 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 हो हो.
ठीक आहे, चला, thank you, चांगली माहिती दिलात. मला कोकम सरबत आहे तुम्हाला दोघांना? 3 कोकम सरबत.
पुढे एक कुंड आहे, वर्षाच्या 12 महिने वाहणारा धबधबा.
अच्छा.
हा, परत मंदिराच्या समोर एक डोह आहे करंबेळी, तिथे आपल्या इथे सप्तदेवतांचं स्थान आहे असं मानलं जातं.
हां, ओके.
आणि त्याची एवढी खोली आहे ना की त्याची खोली अमाप आहे, तिचे अंत शोधला गेला नाही अजून.
जो तिकडे मेन धबधबा जो पडतो तो?
नाही, तिथे नाही, तो धबधबावरून मंदिराच्या समोर जे कुंड आहे, मंदिराच्या अंगणाच्या खालच्या बाजूला एवढा खोल आहे की त्याची खोलीच नाही.
हां, ओके, म्हणजे तो एवढा खोल आहे
तिथे एक सप्तदेवतांचं स्थान आहे असं म्हणतात.
म्हणतात.
म्हणजे तिथे त्या पद्धतीची त्या पूजा अर्चा तिथले मानपान जे केले जातात तिथे, ते आता उत्सवाच्या निमित्तानं ते सगळं होत जातं.
ओके. हां, thank you. कसं आहे, बरं वाटलं ना? <laughs> जाम दमलो होतो वरती येताना आत्ताच, कारण प्रवास पण खूप मोठा झाला ना.
अच्छा अच्छा.
तर चला मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणावरून निघतोय. इथे मस्त कोकम सरबत वगैरे पियालो, जरा बरं वाटलं. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी कुठल्याच मोबाईलला, कुठल्याच नेटवर्कला या ठिकाणी नेटवर्क नाही आहे. जर तुम्ही इथे जर येत असाल आणि तुम्हाला जर कोणाशी कॉन्टॅक्ट करत असेल तर तो आधीच करा. म्हणजे कसं इथे आल्यावर असं नको व्हायला की पोचला की नाही, काय करतोय वगैरे अशा सर्व गोष्टी. तर इथे आपण बघू शकतो आजूबाजूला सर्व सगळे शॉप दिसत आहेत. त्या ठिकाणी शॉपिंगचं पण मस्त आहे, म्हणजे लहान मुलांचं, आपल्या घरगुती उपयोगाचं वगैरे सगळ्या वस्तू या ठिकाणी दिसत आहेत. खाण्यापिण्याची पण मस्त सोय आहे आणि प्रसादाचे पण खूप दुकान आहेत. तर हे बघा या ठिकाणी इथे ही ओटी वगैरे आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये नारळ आहे, जास्वंद आहे, फूल आहे, बेल आहे आणि अगरबत्ती आहे. दादा किती रुपये आहे?
30 रुपये.
30 रुपये. 30 रुपये आहे. आणि आता आपण या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. तुमचं टायमिंग काय म्हणजे ह्याच्या दुकानाचा?
टायमिंग 7 वाजता येतो उघडायला.
सकाळी 7 वाजता आणि रात्री किती वाजेपर्यंत असतात?
7 वाजेपर्यंत असतो.
म्हणजे 7 ते 7 असतात. ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. Har Har Mahadev.
Har Har Mahadev.
चला आपण फायनली आता पोहोचलो आहोत. इथे बघा सगळ्या पब्लिकसाठी या ठिकाणी इथे चप्पलची वगैरे व्यवस्था आहे, चप्पल स्टँड आहे. आणि आपण इथे बघू शकतो तिन्ही बाजूला डोंगरच डोंगर दिसत आहेत आणि त्या मधल्या दरीमध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत. इथे वरती आपण ही छोटी कमान बघू शकतो, श्री मार्लेश्वर देवस्थान मारळ.
चला आता आपण या देवस्थानाच्या आवारामध्ये आलेलो आहे. खूप सुंदर या ठिकाणी ठिकाण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे राईट साईडने इथे आपण ही गुफा आहे, या गुफेमध्ये आपल्याला जायचं असते. तिकडे बघा लिहिलेलं आहे श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र आणि इथे हा असा मोकळा पॅसेज आहे. ॲक्च्युली इथे पावसाळ्यामध्ये खूप सुंदर वाटते. आणि सर्वात महत्त्वाचं दाखवायचं म्हणजे तिकडे समोर हा समोर जो धबधबा आहे ना, हा बघा हा धबधबा हा पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रवाहामध्ये वाहत असतो आणि इथे पूर्ण डोंगरावरनं इथे धबधबे वाहत असतात आणि खाली तिकडे धबधबे खूप प्रेशरमध्ये पाणी वाहत असते. बघूया तिकडे जमलं तर तिकडे जाण्याचा प्रयत्न करूया. सगळे तर जातात. तरी बघा हे आहे ते मार्लेश्वरच्या अवतीभोवतीचं सर्व असं ठिकाण असं आहे, म्हणजे पूर्ण जंगल डोंगर आणि खालते तिकडे बघा हा मोठा डोह आहे या ठिकाणी. खूप शांततेचं ठिकाण आहे आणि जबरदस्त प्लेस आहे श्री क्षेत्र मार्लेश्वर. आता आपण जाऊया दर्शनाला.
त्यांचा पूर्ण करा आणि अशी सेवा करून घ्या आणि या लेकराला सांभाळ करा. नाव सर या गोविनाथ तुमच्या दर्शनात आलेले आहे. या तुला आठवड्याचं नाव दिले आहे तो माडगे आज त्याच्या अंधापरा कुटुंबात सुखी राहावा. त्यांचे काय म्हणणं काम असेल.
दादा लाडू कसे?
50 50 रुपये.
50 रुपये 2 पॅकेट द्या. आणि इथे का पावती वगैरे फाडू शकतो काय?
देणगी अभिषेक आहे देवस्थान.
अच्छा, आपल्या मर्जीप्रमाणे ना?
हां, 101 पासून अभिषेक आहे, देणगी 51 पासून आहे अभिषेकाला.
अच्छा, 101 रुपये घ्या. हां, म्हणजे आमच्या नावाने अभिषेक केला जातो काय?
हो हो हो. नाव ॲड्रेस तुमचा पूर्ण द्या, सोमवारी होईल, नंतर प्रसाद पाठवला जाईल.
अच्छा, असं पण आहे.
हो हो हो,
छान छान. पण आता माझ्या 1 रुपयाने 110 रुपयाचं करू शकतो?
चालेल.
तरी बघा या ठिकाणी ना 101 रुपयाचं तुम्ही अभिषेकचा करू शकता. त्याच्यामध्ये असं आहे की आपलं नाव आणि ॲड्रेस आणि नंबर लिहायचा असतो. मी दादा म्हणाले की तुम्ही सोमवारी अभिषेक करणार आणि तो प्रसाद आपल्या घरपोच होतो.
देवस्थानमार्फत अभिषेक होतो.
मंदिराचा टायमिंग काय आहे?
मंदिर सकाळी 8 ते रात्री 8.
सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत. आणि पहिले या ठिकाणी साप वगैरे असायचे का आतमध्ये? म्हणजे मी असं
मंदिरामध्ये गुहेमध्ये साप असतात, पण ते कसं आता गर्दी वगैरे आहे ना, त्याच्यामुळे ते कमी इतर दिवशी दिसतात.
अच्छा
रात्रीचा निवांतपणा रातला कधी बाहेर येतात,
अच्छा, म्हणजे भाविकांना पण दिसतात या ठिकाणी.
भाविकांना दिसतात.
तर या मार्लेश्वर देवस्थान जवळ इथे आपले सबस्क्रायबर फॅमिली भेटलेले आहे. नमस्कार दोघांना पण.
नमस्कार.
नाव का तुमचं?
कौशिक पुरव आणि छाया पुरव.
अच्छा, आणि तुम्ही आलेत कुठून?
अच्छा, मुंबई माहीम.
मुंबई माहीमवर ना, जवळ.
हो, अच्छा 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 अच्छा.
मी प्रभादेवीला राहतो. हां, इकडे कसं वाटलं मार्लेश्वर देवस्थान?
खरंच छान वाटलं. आणि तुमचे यूट्यूब आम्ही व्हिडिओ बघितलेले आहेत ना, त्यामुळे कसं होतं, पटकन माहिती मिळते ना, कन्फ्युजन होत नाही म्हणजे असं.
हां हां हां, बरोबर. हां, नाही कसं आहे की आपला उद्देश तो असतो की जो जिकडे पोहोचू शकत नाही ते आपण घर बसल्या त्याला दर्शन द्यायचं असते.
बरोबर बरोबर.
इथे तुम्ही फर्स्ट टाइम आले होते की यापूर्वी आले होते?
नाही, मी पहिल्यांदा आलो इथे.
मी पण पहिल्यांदा आलो, पण खूप सुंदर वाटलं.
अच्छा, छान वाटलं.
थोडं ॲक्च्युली मला वरती येताना थोडंसं दमायला झालं, पण इथे आल्यावर एकदम निवांत.
हां,
हा, खाली खूप छान आहे वातावरण.
नाही, मला आता खालती जायचं बाकी आहे, म्हणजे आताच माझं दर्शन झालं.
नाही, तुम्ही धबधब्यात ते वातावरण बघितलं ना, आणि ते माझे जे भाऊ आहेत ते रिलेटिव्ह आहे इकडे, तर ते म्हणाले की पावसाळ्यात आलात ना श्रावणा महिन्यात तर खरंच चांगलं वाटतं ते.
हां, अच्छा, हां हां, सगळीकडून धबधबे वाहत असतात.
हां, हां.
हां, मग तुमचं आता इथेच की अजून फिरणार?
नाही नाही, निघाला तुम्ही घरी निघाल, त्यांच्या घरी निघालो.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. Thank you, भेटून मस्त वाटलं.
हां, चालेल, thank you.
चला आता आपण जात आहोत खाली.
ज्या ठिकाणी धबधबा वगैरे. आणि इकडे कसं यायच्या आता आपण खाली उतरतोय ना, ते पावसाळ्यामध्ये वरती एंट्रीलाच बंद केलेलं असते, म्हणजे तिकडे शेड वगैरे टाकलेले असतात की आतमध्ये खालती कोणी जाऊ नये म्हणून. आता कसं थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे फ्लो पाण्याचा तेवढा कमी आहे. खूप जबरदस्त वाटते, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामधलं एक नंबर असं ठिकाण मार्लेश्वर. ॲक्च्युली वरती येताना म्हणजे जेव्हा मी चढण होती ती 520 पायऱ्या होत्या काहीतरी, खूप दमलो, म्हणजे मी दोनदा तीनदा बसलो. पण इथे आल्यावरती दर्शन घेतल्याच्या नंतर ना जी सगळा थकवा होता ना तो पटकन असा निघून गेला. आणि ते मागच्या साईडला आल्यावर म्हणजे इथे पाणी, इथे सगळा प्रवाह पूर्ण वाहतो, इथे पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं असते, पण इथे सोडत नाहीत कोणाला. पण इथे मस्त वाटते एकदम, म्हणजे ऊन आहे पण सावली पण तेवढीच आहे आणि वारा एकदम मस्त आहे आणि एकदम चारी बाजूने डोंगर आहेत आणि त्याच्यामध्ये खालच्या बाजूला आपण आहे. तिकडे प्रवाहाच्या इकडे लोकांना जायला देतात, पण तिकडे जाण्यासाठी ना वाट तेवढी प्रॉपर नाही, म्हणजे दगडामधून वगैरे जायला लागते. पण ते अदर सीझनला, पावसाळ्याच्या शिवाय. तुम्ही जर आलात तर इथे पण नक्की भेट द्या. दादा दर्शन घेऊन आलो, खूप मस्त वाटलं.
अच्छा.
आणि ॲक्च्युली धबधब्याच्या इकडे खालती गेलो ना, ते वरती चढत येताना हां दमचाक झाली.
हां, मोठ्या स्टेप आहेत त्या. हां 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 हां.
हां
पण हा जिवंत वाहणारा धबधबा आहे.
हां,
काय 12ही महिने वाहतो, त्यामुळे 12ही महिने पर्यटक इथे येतात उन्हाळ्यामध्ये पण.
उन्हाळ्यामध्ये पण. हां
हा थोडा कमी असतो मे महिन्यात, पण आनंद घेण्यासाठी लोक येतात.
हां हां
आणि ह्याच्या पलीकडे धबधब्याच्या ऑपोजिट साईडला, त्या साईडला एक महिपतगड म्हणून आहे.
हां,
तिथून कारभार चालायचा ना राजांचा गडावरूनच.
ओके, हां
तर तिथूनच तो शंकराचा महादेवांचा तो टोप म्हणजे त्याचे साज असतो, तिथून पिंडी आणून मग तो तिथून पालखी घेऊन इथे येऊन इथे सोहळा साजरा होतो.
हां. मग ते महिपत गड म्हणालात ना?
हा, इतिहासामध्ये त्याची महिमतगड म्हणून नोंद आहे.
हां, ते
आम्ही महिपत म्हणतो.
मग तिकडे तिकडे जे भाविक जाऊ शकतात का तिकडे दर्शनासाठी?
फार गडांची अवस्था तुम्हाला माहिती आहे, तुम्हीही जाऊ शकता, पण एवढं मोठं प्रस्थ आहे ना ते वरती.
हां, आणि जंगल वगैरे, प्राणी वगैरे,
हा हा, भयानक. तिथले ग्रामस्थांची तुम्ही ही घ्यावी लागते कोणतं परमिशन, म्हणजे तुम्ही तिथला कोणाला गाठलत ना, तर आमचे मित्र वगैरे आहेत तिथे लोकलचे, त्यांना घेऊन तुम्ही जाऊ शकता.
परमिशन वगैरे, लोकल, हा लोकल कोण असेल तर. हां, कारण जाण्यासाठी कठीण आहे, म्हणजे प्राणी वगैरे काही.
हा, आता हे सुद्धा टोक दिसलं ना वरती, लिंगाचं टोक म्हणतात, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता, पण ते इथल्या कुठल्या तरी ग्रामस्थांना घेऊन जायला पाहिजे.
हां हां हां, ज्याला माहिती असेल तर तो असेल तर तेवढं सोयीस्कर होऊन जाते.
हा, तेवढं सोयीस्कर, पण जाम कठीण आहे.
हां <laughs> ठीक आहे, चालेल.
हा
ते तुम्हाला पण भेटून मस्त वाटलं आणि ॲक्च्युली तुमच्यामुळे जे आपले जे व्ह्युअर्स आहेत त्या सगळ्यांना माहिती कळू शकली.
हा,
Thank you.
जरूर जरूर. Thank you, thank you, welcome.
भेटू पुन्हा एकदा आलो तर. तर चला आता आपण या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. खूप मस्त वाटलं. पण ॲक्च्युली उन्हाळ्यामध्ये चढायला येणं म्हणजे डोक्याला ताप आहे गरमीमध्ये, कारण आधीच स्टॅमिना आणि त्याच्यामध्ये आपली अजून गरमी. पण बाजूचा निसर्ग मस्त वाटतो. पण एवढा शुअर आहे, एवढं बघूनच वाटतंय की पावसाळ्यामध्ये जबरदस्त असणार आहे.
तर इथे आपण बघू शकतो अशा प्रकारे सगळे इकडे प्रसाद वगैरे उपलब्ध आहेत, म्हणजे खाजा, मिठाई, लाडू, कुरमुरे. तर हे बघा, आता आपण मार्लेश्वर देवस्थानच्या इकडून दर्शन घेऊन मस्तपैकी आलेलो आहे. इथे खाली आल्यावरती आता आम्ही विचार केलेला आहे की या ठिकाणी झुणका भाकरचा आनंद घेतो. झुणका भाकर या ठिकाणी आहे फक्त 50 रुपये. इथे आमची झुणका भाकर आलेली आहे. झुणका भाकर 50 रुपये. त्याच्यामध्ये आहे 2 भाकऱ्या आहेत, इथे हा पूर्ण डिश भरून झुणका आहे, इथे चटणी आहे, इथे ठेचा आहे, इथे दही आहे आणि इथे कांदा आहे. प्रॉपर एकदम कोकणी पद्धतीचं जेवण आहे. आणि इथे या लोकांनी कांदा भजीची ऑर्डर केलेली आहे. तर चला मित्रांनो, आता खाण्यासाठी या मस्त इथे रिजनेबल रेटमध्ये आहे झुणका भाकर. भाकरी थोडीशी क्रिस्पी आहे, म्हणजे थोडीशी कडक केली आहे, पण झुणका आहे ना, झुणक्याची टेस्ट आहे ना जबरदस्त आहे, एकदम जबरदस्त. आणि सोबत कांदा पण आहे, तर जेवायला मजा येईल. आपल्याला जर याच्याने आपलं जर पोटभर नाही भरलं तर आपण एक्स्ट्रा भाकऱ्या पण मागवू शकतो. तर चला खाऊया आणि निघूया. तर चला मित्रांनो, तर ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. या व्हिडिओमध्ये आपण कोकणातील प्रसिद्ध असे श्री मार्लेश्वर देवस्थानाला भेट दिली होती. मी पहिल्यांदाच आलो होतो, पण खूप सुंदर होतं. पण माझे तुम्हाला काही सजेशन असतील ते म्हणजे असे की तुम्ही जर आलात तर सकाळी या किंवा संध्याकाळी या, कारण दुपारच्या दरम्यान गरमी वगैरे असेल ना तर तुमचा ऑलरेडी स्टॅमिना निघून जाईल. फोनचं म्हणजे इथे नेटवर्क नाही आहे, म्हणजे कुठल्याच मोबाईलला इथे काहीच नेटवर्क नाही आहे, म्हणजे तुम्ही कोणाला कॉन्टॅक्ट वगैरे करू शकत नाही. शिवाय तिथे वरती म्हणजे जसे आपण स्टेप्स चढायला सुरुवात करू त्याच्यानंतर वरती वॉशरूमची व्यवस्था नाही, ते पण त्यांचं बरोबर वाटलं मला, कारण त्यांना मी विचारलं तर ते म्हणाले की कसं आहे की वॉशरूम वगैरे असलं तर ते जे असणार जे घाण ती आपण सोडणार कुठे, त्याच्यामुळे कसं त्या जागेचं ते पावित्र्य ते भंग होते, कारण वरती वेगळी वेगळी देवस्थान आहे तर ते प्रॉब्लेम आहे त्या गोष्टीचा. आत खालती इकडे पार्किंग आहे, पार्किंगच्या इथे वॉशरूम वगैरे आहे, पाण्याची वगैरे व्यवस्था आहे. वरती जाताना सगळे स्टेप्सवरती सगळ्या प्रकारचे दुकान आहेत, म्हणजे तुम्ही तुमची करमणूक पण होत राहणार. ॲक्च्युली अशी देवस्थान आहेत, अशी पर्यटन क्षेत्र आहेत, त्याच्यामुळे इकडले जे लोकल असतात त्यांना तेवढी रोजगार संधी पण उपलब्ध होते. त्याच्यामुळे असे जे ठिकाण आहे त्यांचा तेवढा विकास होणं पण तेवढाच गरजेचं आहे. आता आपण या ठिकाणावरून निघतो आहे. श्री मार्लेश्वर देवस्थान, श्री मार्लेश्वरांची सर्वांवरती कृपादृष्टी राहो, सर्वांच्या आयुष्यामध्ये भरभराट हो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या प्रयत्नांना आता तुम्हाला यश मिळेल. इथे आपल्यासोबत आले होते गणेश आला होता. गणेशने आज वेळात वेळ काढून आपल्यासोबत इथे आपल्यासोबत दिली. खूप आम्ही लांबून आलेलो आहे, म्हणजे रत्नागिरीवरनं, आणि इथे सिद्धेश होता. तर आम्ही इथे एन्जॉय केला. तर हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.